नमस्कार, मी अमित. तुम्ही पाहत आहात Legal Anveshan. मागील भागात आपण आयकर कायद्यातील तरतुदीसंबंधी दोन महत्त्वाचे न्यायिक निर्णय पाहिले. तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसतील तर नक्की बघा. आज आपण हिंदू वारसा कायद्यातील तरतुदी बघूया. कोणत्याही हिंदू मयत पुरुषाची मालमत्ता हिंदू वारसा कायद्यान्वये हस्तांतरित होते. सदरचे हस्तांतरण दोन पद्धतीने होते. एक म्हणजे मृत्यूपत्राने आणि दुसरी म्हणजे वारसा हक्काने. तर आज आपण हिंदू मयत पुरुष व्यक्तीची मालमत्ता वारस हक्काने कशी हस्तांतर होईल ते पाहू. त्याबाबत सर्वसाधारण नियम काय आहेत ते आपण पाहण्याचा प्रयत्न करू. हिंदू वारसा कायदा 1956 अन्वये हिंदू या संज्ञेत हिंदू धर्मातील व्यक्ती तसेच बौद्ध, जैन व शीख या धर्मातील व्यक्तींचा समावेश होतो. जर एखादी हिंदू पुरुष व्यक्ती कोणतेही मृत्यूपत्र न करता मरण पावली तर सर्वसाधारणपणे त्या व्यक्तीची स्थावर अगर जंगम मालमत्तेची विभागणी पुढे नमूद तरतुदींनुसार होईल. वर्ग 1चे वारस, क्लास 1 हेअर्स, यात प्रामुख्याने मुलगा, मुलगी, पत्नी, आई, पूर्वमृत मुलाची पत्नी, पूर्वमृत मुलाचा मुलगा, पूर्वमृत मुलाची मुलगी, पूर्वमृत मुलीचा मुलगा, पूर्वमृत मुलीची मुलगी, पूर्वमृत मुलाच्या पूर्वमृत मुलाची पत्नी, मुलगा व मुलगी इत्यादी यांचा समावेश होतो. या सर्व वारसांमध्ये मुलगा, मुलगी, पत्नी व आई यांना समसमान हिस्सा मिळतो. त्यानंतर ज्या मुलाचे निधन झाले असेल त्याच्या वारसांना पूर्वमृत मुलाला प्राप्त झालेल्या हिश्श्यात समसमान हिस्सा मिळतो. तसेच ज्या मुलीचे निधन झाले असेल तिच्या वारसांना पूर्वमृत मुलीला प्राप्त झालेल्या हिश्श्यात समसमान हिस्सा मिळतो. यात एक बाब नमूद करावीशी वाटते ती अशी की वर्ग 1च्या वारसांमध्ये वडिलांचा समावेश होत नाही. वर नमूद वर्ग 1चे वारसांना प्राधान्याने प्रथम हक्क व अधिकार प्राप्त होतो. त्यानंतर जर मयत व्यक्तीस वर्ग 1चे कोणीही वारस नसतील तर त्याच्या मालमत्तेचे विभाजन वर्ग 2चे वारस म्हणजेच क्लास 2 हेअर्स यात नमूद केलेल्या वारसांमध्ये होते. ही यादी थोडी मोठी आहे, ती पूर्ण सांगितली तर कदाचित आपला गोंधळ होण्याची शक्यता आहे, म्हणून त्यातील काही नोंदी आपण थोडक्यात बघूयात. त्यात सर्वसाधारणपणे नोंद 1 अन्वये वडील, नोंद 2 अन्वये मुलाच्या मुलीचा मुलगा, मुलाच्या मुलीची मुलगी आणि नोंद 3 अन्वये भाऊ व बहीण यांचेमध्ये विभाजन होते.
वारसा हक्काचा क्रम: प्राधान्याने नोंद 1 मधील वारसांना हक्क मिळतो. नोंद 1 मधील वारस नसतील तर नोंद 2 मधील वारसांना समसमान हक्क मिळतो आणि नोंद 2 मधील वारस नसतील तर नोंद 3 मधील वारसांना समसमान हक्क मिळतो. वर्ग 2चे वारस म्हणजेच क्लास 2 हेअर्स यात नमूद कोणीही वारस नसतील तर मयत व्यक्तीच्या पितृकुलातील व्यक्तींमध्ये म्हणजेच ॲग्नेट्स यांच्यात विभाजन होते. पितृकुलातील कोणीही वारस नसतील तर मातृकुलातील व्यक्तींमध्ये म्हणजेच कॉग्नेट्स यांच्यात विभाजन होते. म्हणजेच सर्वसाधारणपणे वर्ग 1 व वर्ग 2 मधील वारस नसतील तर मयत व्यक्तीच्या मालमत्तेचे विभाजन त्याच्या जवळच्या नातेवाईकांमध्ये होते. अशा प्रकारे हिंदू वारसा कायद्यान्वये मालमत्तेची विभागणी होते. मी ही जी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली ती प्राथमिक स्वरूपाची असून संक्षिप्तात सांगितली आहे. या माहितीचा अर्थ लावण्याकरता तसेच पूर्ण माहितीकरिता हिंदू वारसा कायद्यातील तरतुदी बघाव्यात. धन्यवाद.